एक बॉम्बेचे गेम काल पयच्या दिसा सांचे मपसा येऊन त्यांच्यांनी बायलेक गोल्ड दंच्यांनी तेंच्यांनी ते का आपण मुथूत फायनान्स असा त्या कंपनीचा जनरल मॅनेजर म्हणून आणि बायलेचो आवाज काढून ताणें फोन केला आणि आपल्याक के लग्नाक लग्नाला दोन भांगराची जाय म्हणून आणि त्याप्रमाणे ती बैल थंडी पैसे घेऊन येल्यानंतर तिका सर्व काढलं वर्च म्हणून आणि तिच्याकडल्या तिका आडली आणि फोर्स तिच्याकडल्या एक लाख रुपया घेऊन पळ काढ पळ काढल्यानंतर ती ॲक्च्युअल इमेज तो ती आमकां मेळलेली तो की कसं तो दिसतं तो थोडी त्याच्या बाहेर आणि इन्फॉर्मेशन काही नसले इन पोलिसीकडल्या पण ती एफ आय आर केल्यानंतर ती सी सी टी वी आणि त्याच्यानंतर हॉटेल चेकिंग रूट चॅकिंग सगळं करून आयडेंटिफाय करून ते काल कलांगूट एका हॉटेलातल्यानं धरलो धरल्यानंतर कॅश मोबाईल आणि ते जी गाडी त्यांच्यानी वापरलेली बॉम्बेच्या गोया ती आणि त्याच्याकडे आणि चार लोक म्हणजे पाच लोकांनी अरेस्ट केलेले असा आणि ततुलो मेन एक्यूज जो असा

त्या दिवसात सुटल्यानंतर रोकड तो काय नाही लोईन करतात तो प्रोफेशनल आणि जो गोल्ड स्मिथ असा त्याने बी सुरुवात आमकां इन्फॉर्मेशन दिना त्यांच्यानी गडबड केली की जो एक मोबाईल नंबर रॉंग दिला आमकां त्याच्या खातीर आणि मातसो चड टायम लागलो आमकां तरी आणि अशा तरेची कोण कोणाक फोन करता आणि लोकांनी असले एकदम पडूंक जायना कॅश बी असेच कोणाकडे दिवस जास्त गोल्डस्मिथवाला असा ते तो कॉन्टेक्ट नंबर कसो जालो की हिका स्पेसिफीक हिका फोन मार हिका फसवूया ना तशी स्पेसिफीक असं असा आम्ही किती केलं मापसा मार्केटात इमरजंसी बी म्हणून सगळ्या गोल्डस्मिथांनी आपलो फोन नंबर बरयल्लो आसा भायर रातची के इमरजंसी झाली म्हणून कॉन्टेक्ट करून फोन मेळा तसं स्पेसिफिक तो टार्गेट करून त्याकात म्हणून येऊ नसला जे अरेंज केला मुख्य आरोपी तो मनीष आंबेकर सत्तेचाळीस वर्सांचा शिवम आंबेकर चोवीस वर्स रवी चव्हाण करण चव्हाण आणि यश चव्हाण एकूच ग्रुपा सगळे एकमेकांच्या रिलेशन असतात तेतून